manoj jarange patil यांनी आता थेट ठाकरे, Pawar आणि nana patole यांना इशारा दिला आहे. आरक्षणाच्या बाबतीत आपली भूमिका स्पष्ट करावी. शिवसेना uddhav Thackeray गटाकडून, शरद पवार गटाकडून आणि nana patole म्हणजेच काँग्रेसकडून आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. जर विरोधकच भूमिका स्पष्ट करत नसतील तर सरकारने मराठा आरक्षणाचा निर्णय मार्गी लावावा, असे वक्तव्य त्यांनी यावेळेस केले आहे. manoj jarange patil हे मराठा आरक्षणासाठी उपोषण करत आहे. महाराष्ट्रभर आरक्षणावरून रान पेटलेलं आहे, पण काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी या कुठल्याही पक्षाकडून नेमकी आरक्षणाबाबत भूमिका काय आहे, ते मराठा आरक्षणाच्या समर्थनात आहे, विरोधात आहे, अशी कुठलीही भूमिका या राजकीय पक्षांकडून घेतली जात नाही. दिवसेंदिवसभर महाराष्ट्रामध्ये हा गंभीर प्रश्न निर्माण होत आहे, तरीसुद्धा आपली यावर भूमिका स्पष्ट न करणारे राजकीय पक्ष कधी बोलणार?